हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्ता या विषयामधील आकृत्यांचा क्रम पूर्ण करा किंवा आकृत्यांची मालिका पूर्ण करा हा घटक पाहत आहोत. हा घटक नवोदय विद्यालय याच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याच पद्धतीने आकृत्यांची मालिका पूर्ण करा या पद्धतीचा प्रश्न प्रत्येक वर्गाच्या बुद्धिमत्तेच्या पेपरमध्ये येतो. यामध्ये आकृत्यांची मालिका दिलेली असते आणि प्रश्नचिन्ह दिलेला असतो. या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येईल हे आपल्याला ओळखायचं असतं. पहा, आपण या ठिकाणी जी मालिका दिलेली त्यामध्ये पाहूया आपण काय होतंय. पहिल्या आकृतीमध्ये पहा ए बी सी दिलेला आहे. आता दुसऱ्यामध्ये काय झाला तो बदल, बाहेर होतं ते एक प्रकारे स्क्रीनवर गेल्यासारखं आहे. ए बी सी बाहेर होतं तेच अक्षर त्याच क्रमाने वरती गेलेले. आता काय झालं, दुसऱ्यामधून तिसऱ्यामध्ये या ठिकाणी अधिक, गुणिले आणि वर्तुळ ही तीन चिन्ह आलेले आहेत. पहा, अधिक, गुणिले आणि वर्तुळ, अधिक आहे, गुणिले सॉरी अधिक आहे, त्याखाली गुणिलेचा आहे, त्याखाली वर्तुळाचं चिन्ह आहे. ही नवीन चिन्ह आली. म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये काय होणार आहे, ही स्क्रीनमध्ये जाणार आहे. मग आता स्क्रीनमध्ये ही चिन्ह पहा, अधिक, गुणिले आणि वर्तुळ या पद्धतीचं कोणत्या याच्यामध्ये आहे. अधिक गुणिले वर्तुळ पहिल्यामध्ये आहे, दुसऱ्यामध्ये आहे, तिसऱ्यामध्ये आहे, चौथ्यामध्ये आहे, म्हणजे सर्व पर्यायामध्ये आहेत. मी त्याच्यावरून ए बी सी डी तर कुठेही बदल झालेला नाही आहे, पण आता ते कशा पद्धतीनं येतील हे बघणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी हे जोडायचे काही कारण नाही आहे ना, हे खाली इथे पंचकोन होण्याचे काही कारण नाही आहे. हां, पंचकोन झाला बरं ठीक आहे, पण इथे आपल्याला जे ज्या पद्धतीने येतात म्हटल्यानंतर ती या पद्धतीने आली पाहिजे, पर्याय क्रमांक एक सारखं. या ठिकाणी इतर पद्धतीने येता कामा नये, इतर काही गरजेचंही नाही आहे. या ठिकाणी वरती हा त्रिकोण जोडायची काही गरज नाही आहे किंवा इथे कौ असं जोडायची काही गरज नाही आहे. त्यामुळं उत्तर पर्याय क्रमांक एक येणार आहे. की या ठिकाणी येत आहे तर मग या ठिकाणी अशा पद्धतीनं जोडला जाईल, या ठिकाणी जोडायचं आहे.
या ठिकाणी हेच या ठिकाणी या पद्धतीने, म्हणजे या पद्धतीनं आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येतं. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न घ्या. पुढील प्रश्न फूल आहे. या फुलांमध्ये काय काय बदल होतात ते पहा. फुलामधले बदल समजून घ्या. फुलामध्ये पहिला फूल पहा. या फुलाला जर बारकाईनं मोजलं तर एक, दोन, तीन, चार, पाच पाकळ्या आहेत. किती आहेत पाकळ्या? पाच आहेत. दुसऱ्या फुलाला चार पाकळ्या, तिसऱ्या फुलाला तीन आहेत. म्हणजे आता किती पाकळ्या पाहिजेत? दोन पाकळ्याचं फूल. आता याला चार पाकळ्या दिसत आहेत. आता याला पाकळ्या सांगता येत नाही, मोजता येत नाही, याचंही पाकळ्या दाख हे करता येत नाही. पण या ठिकाणी दोन पाकळ्याचं फूल आहे. यातले जे आहेत पराग पुंकेसर आहेत ते धरायचे नाही आहेत, ते पाकळ्या नाही आहेत त्या. या दोन आहेत त्या पाकळ्या आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन येणार आहे. चला पुढील प्रश्न. माझ्या अगोदर आपलं उत्तर तयार ठेवत चला आणि माझं स्पष्टीकरण समजून आपल्याला कशा पद्धतीनं स्पष्टीकरण असायला हवं एवढंच फक्त समजून घ्यायचं आपल्याला. मुलं खूप हुशार असतात, फक्त त्यांना ते दिलं पाहिजे आपण. पहा, पहिल्या आकृतीमध्ये काय आहे? तोंड आहे. दुसऱ्या आकृतीमध्ये काय झालं? त्याचं धड आलेलं आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये त्याला हात आलेले आहेत, म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये पाय येणार आहेत. आता पाय हात येताना कसे आले तो? दोन्ही बाजूला सारखे, म्हणजे पाय देखील दोन्ही बाजूला सारखे पाहिजे. आता या ठिकाणी एक पाय हे आहे, एक पाय वाकवलेला, एक उलटा मागे वाकवलेला आहे. इथे पण काय केलं आहे? डावीकडला पाय वाकवलेला, उजवीकडला पाय वाकवलेला, डावीकडला पाय उलटा वाकवलेला आहे, म्हणजे प पळत चाललेला आहे. आता असे उलटे पाय करून बसता येतं का? येतं का? नाही बसता येत. मग आता हे जर आपण म्हणलं तर इथे हातामध्ये बदल झाला. हात जे सरळ होते ते उलटे केलेत. हात त्याच्यामध्ये बदल होतोय का हो चेहऱ्यामध्ये? काही चेहऱ्यामध्ये काही बदल होत नाही. त्यामुळं इथं पाय येणारे ते पण सरळ आले, म्हणजे ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं आले पाहिजेत. आता इथं पर्याय क्रमांक पहा, आपण पर्याय क्रमांक एक, दोन आणि चार हा कट का केला तर पाय सारख्या पद्धतीने नाहीत, पाय वेगळ्या पद्धती, एक वेगळ्या पद्धतीने, दुसरा वेगळ्या पद्धतीने. हात तसे आलेत का? एक वरती एक हात खाली नाही. इथे एक पाय सरळ एक पाय उलटा अशा पद्धतीने म्हणून दुसरा चौथा प कट केला. आता राहिलेला आहे पहिला आणि तिसरा, याच्यामध्ये नीट बारकाईनं पहा.
आता जा आलेल्या हातामध्ये बदल होईल का? आता पहिल्या पर्यायामध्ये हात सरळ होते ते उलटे वरती केलेले, तर तिसऱ्यामध्ये आहे तसेच आहेत, पाय पण तशा पद्धतीने आलेले. म्हणजे इथं एक चालला असता जर त्याचे हात सरळ असते तर, त्यामुळे पाय आलेले आहेत बरोबर, पण एकचे हात उलटे केलेले आहेत म्हणून हा पर्याय कट करावा लागेल आणि उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक तीन घ्यावं लागेल. म्हणजे या पद्धतीने पहा, म्हणजे का आपल्याला उत्तर एक आपल्याला आवश्यक होतं, पण तिथं हाताची रचना बदललेली आहे म्हणून पर्याय तो एक कट झाला आणि उत्तर पर्याय क्रमांक तीन आलेलं आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न सोडवा. पुढील प्रश्नामध्ये पहा, एका गोष्टीकडे लक्ष द्यायचं, एका गोष्टी ही एका गोष्टीकडे पहा. या ठिकाणी पाहिलं, हा बाण पाहिला, या ठिकाणी दुसऱ्या आकृतीमध्ये तो घड्याळाच्या कसा फिरला, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरला आणि दोन झाले. पुन्हा इथून इथे गेला, एकच झाला. म्हणजे एक प्रकारे त्याच्यामध्ये बाण घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरतोय आणि इथे आता पुढच्या याच्यामध्ये काय येणार, या ठिकाणी येणार आणि दोन होणार आहेत. याच्यावरून कोणता पर्याय कट होतो का पहा बरं, याच्यावरून कोणता पर्याय कट होतो का? दोन झाले, एक झाला, पुन्हा दोन होतील, दोन बाण कुठे दिलेले नाहीये. ओके, म्हणजे आपल्याला तिथे काहीतरी बरं आपण त्या याच्यामध्ये पाहूया काय होतंय ते. तीन तीन आहेत, म्हणजे चार चार व्हायला पाहिजे ती. ओके, म्हणजे पहा, म्हणजे विचाराचा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा असू शकतो. काय झालेलं आहे पहा, या ठिकाणी तीन आहेत, याचा आरशातील केलं पहा, याचा आरशातील केलं पर्याय क्रमांक याचं इथे आरशातील केलं तर ज्या ठिकाणी गोल होते तिथं बाण झाले, बाण होते तिथं गोल झाले. याचं जर आरशातील केलं तर या ठिकाणी तीन बाण होतील आणि या ठिकाणी एक गोलाचं होईल. म्हणजे या पद्धतीनं आहे का कुठे आहे पहा. म्हणजे कशा पद्धतीनं पहा, आपण प्रत्येक वेळेस त्या पद्धतीनं विचार करेल असं नाही, प्रत्येक आकृतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं विचार करावा लागतो, प्रत्येक प्रश्न वेगळ्या पद्धतीने पुढे घ्यावा लागतो. की एक तर दोनमध्ये आरशातील प्रतिबिंब चिन्हांमध्ये बदल झाला, तसं तीन ते चारमध्ये आरशातील प्रतिबिंब आणि चिन्हांमध्ये बदल होईल. म्हणजे या ठिकाणी तीन गोल येतील या पद्धतीनं या पद्धतीनं होईल. तर या ठिकाणी आपल्याला बाण आलेला पाहिजे आणि आकृती आपली आहे तशी चौकोनाची पूर्ण असायला हवी. हे पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. आकृत्या पहिल्यामध्ये तीन आहेत, दुसऱ्यामध्ये तीन आहेत, तिसऱ्यामध्ये चार म्हणजे चार चारच पाहिजेत. पहिल्या आकृतीमध्ये पाच आहेत म्हणून हा पर्याय कट होईल. याच्यामध्ये पाच आहेत म्हणून हा पर्याय कट होईल. आता राहिला दुसरा आणि चौथा. दुसऱ्यामध्ये काय होतंय, चौथ्यामध्ये आहे ती आकृती आहे ती आकृती आणि त्या जसं पहिल्यामधून दुसऱ्यामध्ये होताना काय झालं, इथे बाण होता तिथं गोल झाला आहे, म्हणजे चिन्ह बदलले. मग तसं या ठिकाणी गोल आहे तिथं काय होणार आहे, गोल आहे तिथं बाण होणार आहे. म्हणजे या ठिकाणी पहा मी दाखवताना हे झालं की गोलाच्या ठिकाणी बाण व्हायला पाहिजेत, या ठिकाणी गोल आहे तिथं बाण झाले पाहिजेत आणि गोल बाण आहे तिथं गोल झाला पाहिजे. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक तीन येत आहे. आणि चारमध्ये जसं तसं दाखवलेलं आहे पहा, या ठिकाणी गोलाच्या ठिकाणी गोलच आहेत, बाणाच्या ठिकाणी बाणच आहेत, म्हणजे आपल्याला गोलाच्या ठिकाणी बाण झाले पाहिजेत. हे फक्त पर्याय क्रमांक तीन मध्ये झालेलं आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. थोडंसं जरा शेवटचा भाग असल्यामुळं तो थोडासा जरा अवघड आहे, पण हा विचार आपण आत्तापर्यंत शिकलेलो आहोत.
आता ती बी बसून गिरती आल्या
पहा मी तुम्हाला सांगितलं की बुद्धिमत्ता नवोदयची बुद्धिमत्ता असते, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जे असतं ते आरशातील आणि पाण्याच्या याच्याशी संबंधितच असतात.
घाण करायची कळ कळते, बाकीचं नाही काय कळत. ती कळते आम्हाला,
आता पहा पुढील आकृतीमध्ये काय होतंय.
दुसऱ्यांनी काय करायचं ते कळते.
पुढील आकृतीमध्ये एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. या ठिकाणच्या दोन रेषा ज्या आहेत सगळीकडेच आहेत, त्यामुळे याच्यावरून कोणता पर्याय कट होत नाही. चार नंबरचा कट होईल, याच्यामध्ये इथं रेषा दिलेल्या नाहीत, म्हणजे चार नंबरचा पर्याय कट. आता खालच्या रेषा मोजा, किती रेषा आहेत पहिल्या आकृतीमध्ये? आडव्या रेषा एक दोन तीन चार आणि वरची धरली तर पाच आहे. यामध्ये मोजा एक दोन तीन चार आहे, इथे एक दोन तीन आहे, म्हणजे आडव्या दोन पाहिजेत रेषा. पहिल्या पर्यायामध्ये जास्त आहेत म्हणजे पहिला चालणार नाही. आता राहिला दुसरा आणि तिसरा, फरक काय आहे याच्यामध्ये? वरच्या तिरक्या रेषांच्या पहिल्या दुसऱ्या पर्यायामध्ये पाच आहेत, तिसऱ्या पर्यायामध्ये चार आहेत. मग आपण पाहूया रेषा. पहिल्या आकृतीमध्ये किती आहेत? पहिल्या आकृतीमध्ये एक आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये दोन झाल्या, तिसऱ्या आकृतीमध्ये तीन झाल्या, म्हणजे आता किती असणार आहे? चार असणार आहे. चार कोणत्या पर्यायामध्ये? पर्याय क्रमांक तीन मध्ये चार रेषा आहेत, त्यामुळे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन.
पहा, लक्षात येत आहे का? समजून घ्या, सोपं आहे. काही घटक अवघड असतात, येतात, अवघड आलेही पाहिजे, त्यामध्ये आपल्या बुद्धीचा कस लागतो, बुद्धीला चॅलेंज देईल असे प्रश्न जर आपण सोडवले तर आपल्या बुद्धीला चॅलेंज मिळतं. त्यामुळे आपण वेगवेगळ्या अँगलनी वेगवेगळ्या पद्धतीनं विचार करायला लागतो. चला पुढील आकृतीमध्ये पाहूया. पुढील मालिका पहा, याच्यामध्ये बाणाकडे लक्ष द्या. पहिल्या या ठिकाणी बाण आहे, हा बाण या ठिकाणी गेला, तिसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी गेला, जे पहिल्या आकृतीमध्ये उजव्या बाजूला होता, दुसऱ्या आकृतीमध्ये वर गेला, तिसऱ्या आकृतीमध्ये डाव्या बाजूला, म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये खाली पाहिजे. आणि सगळेच्या सगळे पहा या ठिकाणी खाली, या ठिकाणी खाली. आता हे सगळे चौकोन कोणावरती उभे आहेत? पर्याय क्रमांक तीन मधला बाजूवरती उभा आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन लगेच कट होईल. आता बाण पाहिले तर बाणावरून एक नंबर आणि चार नंबर उत्तर येत आहे, दोन नंबरचा कट होतोय, बाणाची जागा चुकीची आहे. ओके, जे आपल्याला एक एक पद्धतीने आपण असं करत चाललेलो आहोत. आता एक नंबर आणि चार नंबरमध्ये फरक काय आहे? कंस पहा जागेवरतीच आहे, त्रिकोणाच्या जागा बदल बदललेत. मध्ये जी आकृती आहे त्या मधल्या आकृतीची मध्ये चिन्ह इथं गुणिले आहे, इकडे वर्तुळ आहे. मधलं पहा बरं, मध्ये काय दिलेलं आहे? पहिल्या आकृतीमध्ये इथं वर्तुळ दिलेलं आहे मध्यभागी, दुसऱ्या आकृतीमध्ये इथं मध्यभागी वर्तुळ दिलेलं आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये मध्यभागी वर्तुळ, म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये मध्यभागी वर्तुळच असायला हवं. ते पर्याय क्रमांक चारमध्ये आहे. म्हणजे काही गोष्टीवरती लक्ष केंद्रित केलं की आपल्याला ते लक्षात येतं. की चौकोनाचं स्थान बघितलं, चौकोनाचं मी प पहिल्या पर्यायामध्ये चौकोन उजव्या बाजूला आहे, चौथ्या पर्यायामध्ये डाव्या बाजूला आहे. चौकोन जरी तुम्ही पाहिला असतं तरी काय केलं असतं, की पहिल्या आकृतीमध्ये चौकोन खाली आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये चौकोन उजव्या बाजूला गेला, तिसऱ्या आकृतीमध्ये वर गेला, म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये डाव्या बाजूला पाहिजे, तो पर्याय क्रमांक चारमध्ये डाव्या बाजूला आहे. म्हणजे या पद्धतीनं आपण उत्तरापर्यंत अगदी व्यवस्थित पोहोचू शकतो. चला पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्नामध्ये पहा, साधनं काय दिले, बॅट दिलेली आहे. मग बघा बरं काय संबंध लावता येतोय, उत्तर काढून ठेवा माझ्या अगोदर. पहा पहिल्या आकृतीमध्ये बॅट आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये बॅट आणि स्टंप आलेत, तिसऱ्या आकृतीमध्ये बॅट, स्टंप आणि बॉल आहे. मग चौथ्या आकृतीमध्ये काय पाहिजे पहा, म्हणजे आलेले तर ते पाहिजे तीच. आता पहिला पर्याय का चालणार नाही, तर याच्यामध्ये जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जे दिलेलं आहे हे रॅकेट आहे. हे कशासाठी वापरलं जातं? हे रॅकेट बॅडमिंटनसाठी वापरलं जातं, हे क्रिकेटच्या खेळाशी संबंधित नाही. त्यामुळे पहिला पर्याय कट होईल.
तिसरा पर्यायी कट होईल, तिथेही रॅकेट दिलेला आहे. आता राहिला दुसरा आणि चौथा. दुसऱ्यामध्ये काय दिलेत? बॅ पायाचे पॅड दिलेत, तर चौथ्यामध्ये अंपायर दिला. अंपायरही गरजेचं आहे, पॅड पण गरजेचं आहे. पण काय झालंय? हां बरोबर आहे, बरोबर आहे की चौथ्या पर्यायामधला बॉल गायब झालेला आहे, म्हणजे आलेली वस्तू जाणार नाही आहे. चौथ्या पर्यायामध्ये या ठिकाणी बॉल पाहिजे होता, तो बा बॉल दिलेला नाही आहे, म्हणून चौथा पर्याय कट होईल. आणि पर्याय क्रमांक दोन उत्तर येईल याचं, कारण याच्यामध्ये बॅट आहे, नंतर स्टंप आले, नंतर बॉल आला, नंतर पॅड आले, तर उत्तर पर्याय क्रमांक दोन असणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न घ्या समजून. माझ्या अगोदर उत्तर तुमचं तयार करा. हां बरोबर आहे, बरोबर आहे. अशा पद्धतीने विचार असायला हवा. पहा या पंचकोनाकडे लक्ष दिला तर पंचकोन पहा, याचं टोक पहिलं पाहिलं तर डावीकडे आहे, वरती आहे, उजवीकडे आहे, म्हणजे आता खाली पाहिजे. खाली पंचकोनाचं टोक पाहिजे. याच्यावरून कोणते पर्याय कट होतील? म्हणजे हा जो पंचकोन आहे तो घड्याळाच्या दिशेने फिरतोय, याच्यावरून दोन नंबरचा पर्याय आणि तीन नंबरचा पर्याय कट होईल. राहिला एक आणि तीन. आता यातली चिन्ह पहा, याच्यामध्ये फरक हे पहिल्या पर्यायामध्ये उभी चिन्ह आहेत, दुसऱ्यामध्ये आडवी. आता इथे पहा बरं, पहिल्या पर्यायामध्ये ही जी खालची बाजू आहे, जे पंचकोनाचा पाया आहे याला समांतर चिन्ह आहे. दुसऱ्यामध्ये पंचकोनाची जे पाया आहे त्याला समांतर चिन्ह आहे. तिसऱ्यामध्ये पंचकोनाचा पाया आहे त्याला समांतर चिन्ह आहे. आणि चौथ्यामध्ये देखील पंचकोनाचा पाया आहे त्याला समांतर चिन्ह पाहिजे, मग तो पर्याय क्रमांक चारमध्ये आहे. आता याच्यामध्ये रंगवलेलं कोणतं आहे? पहिल्या आकृतीमध्ये पहा त्रिकोण रंगवला, दुसऱ्यामध्ये मधला वर्तुळ रंगवलं, तिसऱ्यामध्ये चौकोन रंगवला, म्हणजे आता वर्तुळ रंगवलेलं असणार आहे की त्या एक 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 रंगवत चाललेला आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, आपल्या स्क्रीनवर येतोय. हां सोडवा पाहू. पर्याय क्रमांक याचं काढा उत्तर. पहा याच्यामध्ये चौकोन आहे, चौकोनामध्ये बाहेर जो येतोय चौकोन त्याच्याकडे लक्ष द्या. पहिल्या आकृतीमध्ये वरच्या बाजूला चौकोन आलेला आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये खाली पण आलेला आहे. म्हणजे पहिल्या आकृतीमध्ये वर होता, दुसऱ्या आकृतीमध्ये तो खाली आला, तिसऱ्या आकृतीमध्ये उजव्या बाजूला आला, म्हणजे चौथ्या आकृतीत तो डाव्या बाजूला येणार आहे. मग चारी बाजूला असणारा त्याच्यावरनं पर्याय कोणता कट होतो? कोणताच कट होत नाही. आता आतल्या रेषेवरती पाहूया आपण. पहिल्या आकृतीत रेष नव्हती, दुसऱ्या आकृतीत एक रेष आली, तिसऱ्या आकृतीमध्ये अजून एक रेष आली, म्हणजे अजून एक रेष वाढायला हवी.
मग ती कोणत्या आकृतीमध्ये? पर्याय क्रमांक तीन मध्ये. म्हणजे प्रत्येक आकृतीमध्ये एक एक रेष वाढते, म्हणजे या ठिकाणी कुठे या ठिकाणी असेल कुठेतरी एक रेष वाढायला हवी, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर त्याचे येणार आहे. चला पुढील प्रश्न घ्या. पुढील प्रश्न, पुढील प्रश्नामध्ये पहा काय बाण आहेत. आता ज्या बाणाच्या मागे गोल आहे तो गोल पाहू, कारण त्याच्यामध्ये बदल झालेला नाही. ज्यामध्ये बाणाच्या मागे गोल आहे तो पहा, पहिल्यांदा खाली आहे, नंतर वर गेला, नंतर खाली आहे म्हणजे वर झाला. याच्यावरनं कोणता पर्याय कट होतोय? दुसरा आणि तिसरा पर्याय कट होतोय. त्यानंतर या बाणाच्या मागे पहा, गोल असणाऱ्या बाणाच्या मागे पहिल्यांदा काही नव्हतं, नंतर दुसऱ्यांदा त्याच्या मागे एक ही आलं, तिसऱ्या याच्यामध्ये त्याच्या मागे दोन आले, म्हणजे याच्यामध्ये तीन पाहिजेत, एक दोन तीन अशा पद्धतीनं. हे कोणत्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक चारमध्ये आहे. पर्याय क्रमांक चारमध्ये आहे. म्हणजे या गोष्टी म्हणजे आपण दुसऱ्या बाणाकडे पाहावंही लागलं नाही आपल्याला. दुसऱ्या बाणाकडे पाहिलं तर काय होते पहा बरं. दुसऱ्या बाणाकडे पाहूया आपण. याचं वरती आहे, वर जाणारं टोक, खाली आहे, पुन्हा वरती आहे, म्हणजे आता खाली येणारं टोक आहे. या बाणाच्या मागे काय काय बदल होत गेले पहा. पहिल्यामध्ये बाणाच्या मागे काय नव्हतं, दुसऱ्यामध्ये बाणाच्या मागे एक आलं, तिसऱ्यामध्ये बाणाच्या मागे दोन आले, याच्यामध्ये बाणाच्या मागे तीन आले पाहिजे. मग तीन आलेलं कुठं आहे? पर्याय क्रमांक चारमध्ये आहे. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला उत्तरापर्यंत आपल्याला खूप छान पद्धतीनं पोहोचता येत आहे. प्रत्येक गोष्ट आपल्याला व्यवस्थित समजते. चला पुढील प्रश्न सोडवा, पटपट पटपट काढा उत्तरं. हां, एका मिनिटाला एक प्रश्न या गतीनं आपल्याला हे प्रश्न सोडवता आले पाहिजेत. काय झाले पहा बरं. हा आयत आहे, त्याच्यामधले चार भाग रंगवले, चार मोकळे आहेत. दुसऱ्यामध्ये तो आडवा झाला, तिसऱ्यामध्ये उभा झाला, मी पुन्हा तो आडवा होणार आहे. बरं, या ठिकाणी जर आपण फिरवला घड्याळाच्या दिशेने वगैरे, पहा फिरवल्यानंतर काय होतंय समजून घ्या. आता हे फिरवलं तर हे हे टोक इथं वरती येणार आहे. हे फिरवल्यानंतर काय होतंय, रंगवलेला भाग होता तो तो कोरा होतोय, कोरा भाग होता तो रंगवलेला होतोय. आता या ठिकाणावरून पुन्हा हे घड्याळाच्या दिशेने फिरवलं तर हे टोक वरती येणार आहे. या ठिकाणी काय झालं, रंगवलेला भाग कोरा झाला, कोरा भाग रंगवलेला झाला. या ठिकाणी तो पुन्हा आडवा होणार आहे.
आणि याचे जे भाग होणार आहेत ते पहा, याचे जे भाग होणार आहेत ते पहा. आता हे जर आपण आडवा केला तर हा भाग वर येणार आहे, घड्याळाच्या दिशेने आपण फिरवतोय. जे हा कोरा भाग आहे तो काय होणार आहे, रंगवलेला राहणार आहे. म्हणजे त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक तीन उत्तर येणार आहे. अगदी मुलं सहज साधा सोपा पर्याय लावतात की पहिला आणि तिसरं सारखं आहे, दुसरं आणि चौथं सारखं राहणार आहे. बरोबर आहे, काय चुकीचा विचार नाही आहे. पहिला आणि दुसरं तिसरं सारखं आहे तर दुसरं आणि चौथं सारखं येणार आहे. जे या पद्धतीने असू शकतं, परंतु एवढा सोपा विचार आपण करून चालणार नाही आहे. आपल्याला त्याच्यामधले बदल हे समजून घेतले पाहिजेत. म्हणजे एकचा तीनशे दोनचा चारशे ही पण पद्धत आहे, परंतु ते रंगवलेले भाग कशा पद्धतीने बदल होतोय हे समजून घ्या. आता यातल्या एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करा, गुणिलेच्या चिन्हावरती. गुणिले चिन्ह या ठिकाणी पहिल्या आकृतीत, दुसऱ्या आकृतीत या ठिकाणी गेलं, तिसऱ्या आकृतीत या ठिकाणी गेलं, म्हणजे चौथ्या आकृतीत या ठिकाणी पाहिजे. मग या ठिकाणी गुणिलेचं चिन्ह हे पर्याय एक मध्ये आहे, तीन मध्ये आहे, चार मध्ये आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन कट होईल. आता या ठिकाणी चिन्हांचा क्रम पहा बरं, गुणिले वर्तुळ त्रिकोण, गुणिले वर्तुळ त्रिकोण, गुणिले वर्तुळ त्रिकोण, घड्याळाच्या दिशेने गुणिले वर्तुळ त्रिकोण. आता इथे पहा गुणिले वर्तुळ त्रिकोण क्रमवार असलं पाहिजे होतं, इथे क्रमवार नाही आहे म्हणजे हा पर्याय कट होईल. या ठिकाणी पहा मध्ये इथे गुणिले त्रिकोण वर्तुळ असं क्रमवार इथे येत नाही आहे. तर इथे पहा गुणिले वर्तुळ त्रिकोण या ठिकाणी बरोबर क्रमवार आहे, उत्तर पर्याय क्रमांक चार येणार आहे. किंवा गुणिलेच्या पाहिल्यानंतर वर्तुळ पाहिलं असतं आपण, याच्यावरूनही उत्तरापर्यंत आपण पोहोचलो शक पोहोचू शकलो असतो. या ठिकाणी वर्तुळ पहिल्या आकृतीत या ठिकाणी, दुसऱ्या आकृतीत या ठिकाणी, तिसऱ्या आकृतीत या ठिकाणी, म्हणजे चौथ्या आकृतीत या ठिकाणी पाहिजे. याच्यावरून आपण पर्याय कट केले असते तर दोन आणि तीन कट झाले असते, राहिला एक आणि तीन, याच्यामध्ये फरक काय आहे तर त्रिकोणामध्ये, मग त्रिकोणावरती आपण लक्ष दिलं असतं. मी त्रिकोण कुठे आहे, मी पहिल्या आकृतीमध्ये त्रिकोण कुठे आहे पहा, पहिल्या आकृतीमध्ये त्रिकोण या ठिकाणी आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये त्रिकोण या ठिकाणी आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये त्रिकोण या ठिकाणी, म्हणजे चौथ्या आकृतीत त्रिकोण या ठिकाणी पाहिजे. या ठिकाणी नाही आहे तो, या ठिकाणी असायला पाहिजे होता त्रिकोण, तो त्रिकोण या ठिकाणी नाही आहे, तो पर्याय क्रमांक चारमध्ये. म्हणजे या पद्धतीनं आपण साध्या सोप्या भाषेमध्ये समजून घेऊ शकतो आणि साध्या सोप्या पद्धतीनं उत्तरापर्यंत अगदी व्यवस्थित पोहोचू शकतो. चला पुढील प्रश्न घ्या. पुढील प्रश्नामध्ये वरचा भाग एका गोष्टीवरती लक्ष केंद्रित करायचं, सर्व गोष्टीकडे पाहायचं नाही. एक गोष्ट पहा, वरच्या भागामध्ये एक टिंब आहे, या ठिकाणी एक टिंब आहे, वरच्या भागात दोन टिंब आहेत, इथे तीन टिंब आहेत, म्हणजे इथे किती पाहिजेत वरती? चार टिंब पाहिजे, चार टिंब असणार. मी इथं वरती सहा टिंब आहेत, नाही चालणार. इथे पाच टिंब आहेत, नाही चालणार. इथे तीन टिंब आहेत, नाही चालणार. उत्तर पर्याय क्रमांक दोन येत आहे. बाकीच्या गोष्टी बघितल्या पाहिजे. बाजूच्या इथे पहा, इथे तीन आहेत, इथे चार आहेत, इथे पाच आहेत, म्हणजे इथे इकडे पाहिजेत सहा. आहेत का? आहेत सहा. इकडल्या डाव्या बाजूचं पहा, डाव्या बाजूला इथे दोन आहेत, इथे तीन आहेत, इथे चार आहेत, म्हणजे इथे किती पाहिजेत? पाच पाहिजेत. आहेत का? आहेत. मग उत्तर पर्याय क्रमांक दोन उत्तर आपलं येणार आहे. चला पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न खूप सोपा आहे. हां, व्यवस्थित फक्त विचार केला तर सगळं सोपंच असतं, अवघड कोणतंही नसतं. हा दोन हजार पंधराला विचारलेला प्रश्न आहे. पहा, एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. जो अर्धगोल आहे त्या भागामध्ये भरलेला टिपका, अर्धगोलमध्ये पहा, पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी टिपका आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी भरलेला आहे, त्या ठिकाणी तिसऱ्या आकृती या ठिकाणी, म्हणजे चौथ्या आकृतीत या बा उजव्या बाजूला पाहिजे, या बाजूला टिपका भरलेला, तो फक्त आणि फक्त दोनमध्ये आणि तीनमध्ये, म्हणजे या ठिकाणी एक नंबर आणि चार नंबर पर्याय कट होते. आता चिन्हांचा क्रम पाहिला तर पहा, घड्याळाच्या दिशेने पहा, घड्याळाच्या दिशेने एका दिशेने पाहायची सगळ्या चिन्हांचा. भरलेला गोल मोकळा गोल अधिकचं चिन्ह, भरलेला गोल मोकळा गोल अधिकचं चिन्ह, भरलेला गोल मोकळा गोल अधिकचं चिन्ह, कसे आहेत घड्याळाच्या दिशेने. आपल्याला तसंच पाहिजे, भरलेला गोल मोकळा गोल अधिकचं चिन्ह आहे का इथे? नाही. इथे आहे का भरलेला गोल मोकळा गोल अधिकचं चिन्ह? या ठिकाणी भरलेला गोल मोकळा गोल अधिकचं चिन्ह आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. ओके, धन्यवाद मित्रांनो. या पद्धतीनेच आपण पुढील भागामध्ये पुढील घटक घेऊन भेटूया.